नमस्कार मित्रांनो, saira vaira channel तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, धनत्रयोदशी आहे. तर तुम्हाला सगळ्यांना saira vaira channel दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर आता कसा आपला धनत्रयोदशीचा व्हिडिओ होतोय व्लॉगमध्ये या बघा. तर चला बघूया.
आम्ही आता अशी पूजा मांडत आहोत आणि इथं आमचं चाललेलं आहे बघा दिवे लावायचं. ते दिवे लावायचे चाललेत.
थांब की भिजवायचे वेळेस तरी वात्या
तेरा पणत्या लावायच्या. अजून मोठ्या हात चार चार घ्या ना त्या दुसऱ्या निळ्या कलरच्या.
नाही, आता सगळ्या भरलेल्या आहेत ना ह्या.
ते छोट्या ठेवा, तुमचा हात भरलाय तो पण पटपट. हम्म, समई पण ठेवा पुढे समोर. हम्म.
ह्या तेरा पंत्या घेतलेल्या आहेत आणि तेरा देवासमोर काही ठेवायच्या आणि बाकी आपल्या अंगणामध्ये.
हम्म.
ह्या दोन समय आहे ते देवापुढे ठेवून घे.
आता या पण तसं इकडे ठेवायचं.
उघडे दरवाजाला लावून लावून बंद केलं पाहिजे. नाही ना, तसं नाही, मग उलट उपयोग नाही.
हे असं करायला लागलं.
पूर्ण काढ, पूर्ण काढतो काढतो पूर्ण, मी सांगतो तुला तसं कर. हां, आणि दोन्ही हातानंच हे कर.
किती गरम होतं मम्मी.
बबल काढत नाही, बबल काढत नाही एका बाजूनं, म्हणून म्हणलं सगळं काढ. उचल आता सगळं, सगळं उचल. हम्म, हम्म. आणि चारी बाजून कर आता.
Wow.
Hi baby.
ते पण आणलं असेल दुसरं एक, ते दुसरं एक आहे बघ.
कसं?
आम्ही आज सगळं लावून घेतोय जेणेकरून परत.
पट्टीला लावत्या पुढं दरवाजाच्या तिथं. हम्म.
हं.